सोमनाथ घार्गे यांच्या हस्ते श्री विशाल गणेश मंदिरात श्रींची प्राणप्रतिष्ठा. अहिल्यानगरचं ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिर आज भक्तांनी गजबजलेलं होतं. या सोहळ्याचं विशेष आकर्षण ठरलं जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्या हस्ते संपन्न झालेली श्रींची प्राणप्रतिष्ठा. सकाळपासूनच मंदिर परिसरात भव्य सजावट, फुलांची आरास, रोषणाई आणि जयघोषाने गणेशमय वातावरण निर्माण झालं होतं. SP Somnath घार्गे यांनी श्रींची प्रतिष्ठापना करताना दिला एकतेचा, शिस्तीचा आणि सुरक्षेचा अनमोल संदेश. त्यांनी सांगितलं, गणेशोत्सव हा केवळ उत्सव नाही, तर समाजाला जोडणारी ताकद आहे. शिस्त, सुरक्षा आणि स्वच्छता ही आपली जबाबदारी आहे आणि पोलीस विभाग नेहमीच तुमच्या पाठीशी उभा आहे. या सोहळ्यात देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, महंत संगमनाथ महाराज, विश्वस्त व मान्यवर उपस्थित होते. मात्र गर्दीत सर्वांचं लक्ष खिळलं ते SP घार्गे यांच्या आत्मीय, शांत आणि कणखर व्यक्तिमत्वाकडेच. ढोल ताशांच्या गजरात, घोषणांच्या गडगडाटात आणि रोषणाईच्या लखलखाटात झालेला हा प्राणप्रतिष्ठा सोहळा अहिल्यानगरकरांच्या मनात कायमचा कोरला गेला. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.